नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी पुन्हा तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे आळंदीला, तिकडे दर्शन करायला. तर बघूयात आमचं दर्शन वगैरे कसं होतं. जाता जाता एका भावाला पण भेटायचं आहे, ते पण येणार आहेत आमच्यासोबत. तर बघूयात कोण आहेत, कसं म्हणजे आजचा दिवस जातो संडे आमचा. तर आज वातावरण पण ठीक आहे, तुम्ही बघू शकता, पण आहे ढगाळ, पण ठीक आहे, म्हणजे पाऊस नाही आहे. हां नाही, तर रेनकोट पण घ्यायला लागलो सोबत, म्हणजे पावसाचं काय भरोसा नाही, कधी येईल नाही आहे. तर बघूया चला दर्शन वगैरे आमचं कसं होतं, आजचा हा दिवस कसा जातो. तर खूप दिवसांनी चालू आहे फिरायला, असं इथल्या इथं जातो, पण इथून आहे एक 20-22 किलोमीटर आहे ते, एक तास लागेल कारण ट्रॅफिक वगैरे असं पकडून. तर बघूयात दर्शन वगैरे आमचं कसं होतं, आजचा दिवस कसा जातो. बाय. जसं मी सांगितलं की आळंदीला आम्ही चाललो आहे, तर तिथे जाता जाताच माझा हा चुलत भाऊ आहे, त्याचं घर लागत होतं. तर ते म्हटले की आपण घरी या, मग आपण सोबतच सगळे जाऊ. मग आम्ही गेलो तिथे, जेवण वगैरे केलं, तर खूप छान जेवण झालं होतं. जेवण वगैरे केलं आम्ही सगळ्यांनी, मग जेवून आम्ही जायला निघालो. मग तिथून किती 4 किलोमीटरवरच होतं आळंदी. तर आम्ही चाललो आता. वातावरण पण खूप छान होतं, पावसाचं वातावरण वगैरे नव्हतं, बस ढगाळ होतं, पण पाऊस वगैरे काय लागला नाही. आता आम्ही पोहोचलो आहे श्री क्षेत्र आळंदीमध्ये. आता आम्ही गाडी वगैरे पार्क केली आणि मंदिरात पोहोचलो. तर आम्ही जिथे आलो आहे हे मंदिर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथे एक कपल होतं, त्यांनी यांना फोटो काढायला लावले, तर किती मस्त कॅमेरामॅन असल्यासारखे यांनी फोटो काढून दिले. आता त्यानंतर मग आम्ही आत आलो मंदिरात. जास्त मंदिराचे व्हिडिओ नाही बनवले कारण तिथे रिस्ट्रिक्शन्स होते, त्यामुळे व्हिडिओ वगैरे नाही केले. आणि गर्दी बघू शकता, आम्ही लाईनमधून दर्शन घेतलं तर खूप गर्दी होती. मग आणायला जसं मिळेल तसं आम्ही बाजूला बसवत होतो. आणि जिथे ती पाया पडायला जायची तिथला ती प्रसाद हमेशा खायची. त्यानंतर टिळा वगैरे लावून घेतला आम्ही. इथे इंद्रायणी नदी आहे आळंदीच्या इथे.
गर्दीत कशाला?
तर आम्ही गेलो तिथे, पण तुम्ही बघू शकता म्हणजे स्वच्छता थोडी अजून हवी तिथे. का घाण तर आपणच करतो सगळे, जे जातात तिथं तिथल्या तिथं फेकत नाहीत, आपणच कचरा करून येतो. तर आपणच पहिला खबरदारी घेतली पाहिजे, आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे की मंदिरच्या ठिकाणी तरी ॲटलिस्ट स्वच्छता राहावी. मग आम्ही थोडाफार तिथं वेळ घालवला, खूप छान वाटत होतं कारण एक 5-6 वाजले होते, संध्याकाळचं वातावरण छान वाटत होतं, हवा गार सुटली होती पाण्यामुळे. तर थोडा वेळ बसलो तिथे आणि कणीस वगैरे खाल्लं.
तर आता आमचं दर्शन वगैरे झाले आणि आता आम्ही चाल.
तर जाता जाता श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका मंदिर असे एक मंदिर होतं, जाता जाताच लागत होतं. तिथे बघू शकता तुम्ही संतांच्या ज्या मूर्ती किती भारी कोरल्या होत्या. तर म्हटलं जाता जाता इथे पण दर्शन घ्यावं. तिथे मंदिरसमोर बागेसारखं, म्हणजे बागच म्हणावी, बनवली होती. तुम्ही बघू शकताय इतके भारी वातावरण होतं तिथे, म्हणजे हवेशीर आणि एक म्हणतात ना मंदिरात गेल्यावर जे प्रसन्न वाटतं तिथे असं वाटत होतं. मग आम्ही थोडा वेळ तिथे बसलो आणि इथे पण हे बघा तुम्ही फ्रंट साईडनं त्या मूर्त्या बघू शकता आणि याचं पण खेळणं चालू होतं. तर खूप छान मंदिर आहे आणि त्याच्या आवारात पण हे बघा पालखी सोहळा वगैरे अशा खूप छान कोरीव कामं केलेले आहेत. तर हे आहे मंदिर. तर यामध्ये मी तुम्हाला बाहेरून मी हा व्हिडिओ केला झूम करून संत तुकाराम महाराजांचा म्हणजे मंदिराचा. दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर अंधार झाला होता पूर्ण, कारण तिथून आमचं घर एक तासावर होतं. त्यामुळे तिथनं तरी निघालो आम्ही 7-7:30 वाजता. पोचायला आम्हाला 8-8:30 वाजले होते. पण छान गेला दिवस आजचा.
मी ना देव बापाला गेलतो, मी तिथं पाणी आणलं, मग ते असं असं करून असं केलं होतं, मग तिथं मग असं छिप छिप आणि केलं, मग त्याने भिजलं, मग मी मोठं पाणी घेतलं.
हां.
हा.
हां, आणि काय केलं तू?
मी आणि मला हे घेतलं.
कुणी घेतलं हे सगळं?
हे मामा हे घेतलं.
मामा मामी कसे होते?
चांगली होती. हे बघ, दोन दोन, हे बघ, हे बघ, हे दोन आहेत.
हं? हां, आणि काय म्हणायचं?
लॉलीपॉप, चॉकलेट आहे.
अनया.
हॅलो, नमस्ते. मी देव बापाला गेलतो, मी तिथे छान वाटलं. मी तुम्हाला लाईक शेअर करणार, मी तुम्हाला हे शेअर करणार, हे शेअर करणार. ही बाबूसाठी, हे माझं, हे बाबूसाठी, हे मी हे बाबूसाठी, हे माझ्यासाठी. हे बघ, हे ना बाबूसाठी.
नको खोलू.
हे कसं झालं? लाईक करा, हिरो करा, बाय.
हा विलाग संपला.
हा, आता मी तिखट खाणार. शंभर.